सध्या सोलापूर महानगरपालिकेचे पाईपलाईनचे काम चालू आहे मोडनिंब हद्दीत, तिथं आपण उभा आहे. तर त्यांनी मोडनिंब ग्रामपंचायतला कुठलीही कल्पना न देता मोडनिंब ग्रामपंचायतची पाईपलाईन जे मला वाटतं 140 mm 6 kgची हेवी PVC pipeline आहे, ती पाक तोडून टाकलेली आहे. तर ती त्यांनी तातडीनं दुरुस्त करून द्यायची मागणी सरपंचानी त्यांच्याकडे करावी आणि आपली पाईपलाईन दुरुस्त करून घ्यावी.
काम चालू आहे पाणी पुरवठ्याचं. ते काम चालू असताना, खोदकाम चालू करत असताना या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलं की 140 mmचा 6 kg pipe ही पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आपल्या वाड्या वस्त्यावर याचा वापर केला जाऊ शकतो. अशा चांगल्या प्रतीचे पाईप या ठिकाणी तोडफोड करून बाजूला टाकलेले आहे. ही जर पाईपलाईन जर व्यवस्थित दुरुस्त केली तर आपल्याला व्यवस्थितपणे या भागातील वाड्या वस्त्या असतील, वंचित ज्या वाड्या वस्त्या राहत असतील, या पाईपलाईनच्या माध्यमातून गावाला पाणी पुरवठा करता येऊ शकतो. आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका असेल, NHI विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असतील यांना सांगून, तसेच संबंधित कलेक्टर अधिकारी यांना सांगून ही पाईपलाईन दुरुस्त करावी लागेल, जेणेकरून मोडनिंबकरांचं या ठिकाणी नुकसान होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काम चालू असताना हा जो मुरुम आहे रस्त्यावर टाकला जातो व सर्व्हिस रोड पूर्णपणे बंद आहे. याच्यामुळे अनेकांची गैरसोय होऊन अनेक अपघात घडत आहे. याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष शासन का करत आहे हे समजत नाही. तात्काळ हे जे काम चालू आहे ते सर्व्हिस रोड सोडून काम चालू करावं, सर्व्हिस रोड जनतेसाठी खुला करावा. त्याचबरोबर मोडनिंब ग्रामपंचायतची पाईपलाईन फुटलेली आहे ती दुरुस्त करून द्यावी, अन्यथा आम्हाला या ठिकाणी भावी काळामध्ये आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल.